नमस्कार, मी Vaibhavi Puranik Prabodhan बहुउद्देशीय संस्थेमार्फत घेण्यात येणाऱ्या जागतिक महिला दिनानिमित्त माझी आदर्श महिला या उपक्रमांतर्गत मला येथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता म्हणजे जेथे स्त्रीला पूजलं जातं तेथे स्वतः देव वास करतात. जीवनाची सुरुवात जिच्यापासून झाली ती म्हणजे आपली आई. म्हणूनच माझी आदर्श महिला दुसरी तिसरी नसून ती म्हणजे माझी आई आहे. देव प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही म्हणून त्याने आईला निर्माण केले. आई या नावातच किती गोडवा आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर यांचा संग. आई हा शब्द जगातला सर्वात सुंदर आणि प्रेमळ शब्द. आजकाल मम्मी, मॉम ह्या शब्दाने त्याची जागा घेतली ही गोष्ट तर वेगळी. आई ह्या शब्दात जगाला सामावून घेण्याची ताकद आहे. तिच्याशिवाय तर जीवन ही व्यर्थच आहे. तिच्याशिवाय तर आपण अपेक्षाच करू शकत नाही जीवन कसं जगू म्हणून. खरं तर आईला शब्दात मांडण्या इतपत मी नक्कीच मोठी नाही, तरीही माझ्या जीवनात सर्वात महत्वाचं महत्वाचं स्थान असणारी माझी आई, तिच्याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. आईसाठी काय बोलू, तिच्यामुळेच तर आज मी तुम्हाला बोलत आहे. तिच्यामुळेच तर माझे आज अस्तित्व आहे. माझ्या आयुष्याची सुरुवात जिच्यापासून जिच्यापासून मी पहिला शब्द उच्चारला, जिने मला घास भरवला, हाताची बोट पकडून चालायला शिकवले, ते आजपर्यंत प्रत्येक वळणावर ठामपणे उभी राहणारी ती आई. मला काही कारणास्तव शिकता नाही आले, पण तुम्ही शिका, पुढे व्हा, संघर्ष करा. मी तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. माझे स्वप्न पूर्ण करणारे ते तुम्हीच. व तसेच मुलगी असूनही कोणताही न्यूनगंड मनात न बाळगता उंच भरारी घे अशी ठामपणे सांगणारी ती फक्त माझी आदर्श आई. धाडसी, जिद्दी, कष्टाळू, नियोजनबद्ध हे गुण जीवनामध्ये अंगीकारायला हवे असं सांगणारी आई कुठल्याच युनिव्हर्सिटीमध्ये हे ज्ञान आपल्याला मिळू शकत नाही. ते तिने मला अगदी सहज मिळवले आणि ते शिकवलेही देखील. देवाने मला इतकी सुंदर आई दिली त्याबद्दल मी देवाची सदैव ऋणी राहील. ती सर्वांची जागा घेऊ शकते, पण तिची जागा मात्र कोणीही घेऊ शकत नाही. जिला तुम्ही फक्त सुखी, समाधानी एवढीच अपेक्षा असते, सर्वांच्या नंतर झोपून पहाटे सकाळी लवकर उठणारी ती फक्त आईच असते. ती मुलांच्या आयुष्यामध्ये स्वतःचं अस्तित्व हरवून बसते आणि मुलांचंच कर्तृत्व निस्तारत बसते. तिच्या संस्कारामुळेच आपण घडत असतो. पहिली मैत्रीण, पहिली शिक्षिका, पहिली डॉक्टर, तसेच उत्तम गृहिणी. पुन्हा म्हणायला तर आहे की आई तर फक्त घरातच असते, आई कुठे काय करते? परंतु जेव्हा ती घरातील कामे सांभाळून बाहेरचीही जबाबदारी घेते तेव्हा मात्र कोणी काहीच म्हणत नाही. ह्या इंटरनेटच्या जगात सर्वात कमी वेळ आपण मात्र आईलाच देतो. तिच्यामुळेच तर हा वेळ आपल्याला भेटला आहे हे तर मात्र आपण विसरूनच जातो. घरातील प्रत्येक व्यक्तीची आवड निवड मात्र तिला माहीत असते, पण तिची आवड मात्र घरातील कोणालाच माहीत. भाजी उरली नाही तर चटणी भाकरी खाईल, परंतु स्वतःसाठी कधीच दुसरी भाजी बनवणार नाही, ती आईच असते. घरातील व्यक्ती आजारी पडल्यावर सर्व काही तीच पाहते, परंतु ती आजारी पडल्यावर ठीक होईल, एवढं काही मला झालेलं नाही असं सांगून निमूटपणे सहन करत बसते. पण आपण मात्र तिने बनवलेल्या जेवणावर नावे ठेवण्यातच व्यस्त राहतो. तरीही आपण बघा ना, आयुष्यात सर्वात महत्त्व कमी आपण फक्त फक्त आणि फक्त आईलाच देतो. हे देखील तेवढंच सत्य आहे. जेव्हा ती असते तेव्हा ते जाणवत नाही, जेव्हा ती असते तेव्हा ती जाणवत नाही, परंतु जेव्हा ती नसते तेव्हा नाही म्हणवत नाही. काही नसते हो तिची अपेक्षा, काही नसती हो तिची अपेक्षा, फक्त आपल्या मुलांनी चांगल्या वळणावर लागावे एवढीच फक्त तिची फक्त अपेक्षा असते. ज्याला आई कळली तो जीवनात यशस्वी झाल्याशिवाय अजिबात राहिला नाही. सर्वात मोठं उदाहरण आहे ना आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या आईसाठी स्वराज्य निर्माण करण्याचं अस्तित्व आणि ते धाडस पूर्ण करून दाखवलं. तिच्यावर बोलून फक्त भाषण देऊन आई कळत नाही, त्यासाठी आईचं काळीज लागतं व ते समजून घेण्याची ताकद आपल्यात असावी लागते. तिला कृतीत दर्शवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणेन, आईसाठी काय बोलू, आईसाठी कसं बोलू, आईसाठी काय बोलू, आईसाठी कसं बोलू, आईसाठी पुरतील एवढे शब्द नाही कोठे, आईसाठी पुरतील एवढे शब्द नाही कोठे, आईवरती बोलण्या इतपत नाही माझे व्यक्तिमत्व मोठे, आईवरती बोलण्या इतपत नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.